चौसष्टाव्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेत अहिल्यानगर केंद्रातून ‘अय’ प्रथम. चौसष्टाव्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेचा अहिल्यानगर केंद्राचा निकाल जाहीर झाला असून नाट्यमल्हार प्रतिष्ठान प्रस्तुत ‘अय’ या नाटकाने यंदा प्रथम पारितोषिक पटकावून आपली दमदार छाप उमटवली आहे. नाट्य आराधना संस्थेचे the ब्लॅकेंड इक्वेशन हे नाटक द्वितीय क्रमांकावर तर केक फाउंडेशन प्रस्तुत माझं घर तृतीय क्रमांकावर निवडले गेले. दिग्दर्शन विभाग प्रथम पारितोषिक संदीप दंडवते, द्वितीय पारितोषिक तेजस अतितकर, तृतीय पारितोषिक कल्पना नवले. प्रकाश योजना विनोद गरुड प्रथम, विनेश निमकर द्वितीय, पवन पोटे तृतीय. नेपथ्य अंजना मोरे प्रथम, समीर पाठक द्वितीय, प्रमोद जगताप तृतीय. संगीत दिग्दर्शन वेदश्री देशमुख प्रथम, पवन नाईक द्वितीय, शिल्पा मेनसे तृतीय. रंगभूषा चंद्रकांत सैंदाणे प्रथम, आबा सैंदाणे द्वितीय, चंद्रकांत सैंदाणे तृतीय. वेशभूषा परवीन पठाण प्रथम, तेजा पाठक द्वितीय, गौरी देशपांडे तृतीय. उत्कृष्ट अभिनय रौप्य पदक रवींद्र काळे, अश्विनी अंचवले. अभिनयासाठी गुणवत्ता प्रमाणपत्रे नितीन जावळे, पवन पोटे, प्रथमेश पिंगळे, सुशांत थोरात, श्रेणिक शिंगवी, चैत्राली जावळे, तन्मयी भावे, अमृता बेडेकर, विद्या जोशी, पल्लवी दिवटे या दहा कलावंतांचा विशेष सन्मान करण्यात आला. स्पर्धेचे परीक्षक अनिल पालकर, बाळ बरगाडे, श्रीमती मीरा शेंडगे या तज्ज्ञांनी सर्व सादरीकरणांचे परीक्षण करून विजेते निवडले. रंगकर्मींची प्रतिक्रिया. स्पर्धेतील निष्पक्ष निवड प्रक्रियेबाबत समाधान व्यक्त करत अनेक रंगकर्मींनी भावना व्यक्त केली. कटकारस्थान न जिंकता नगरचं नाटक जिंकलं, ही आमच्यासाठी मोठी अभिमानाची गोष्ट.